नमस्कार, मी ज्योती, तुम्ही पाहत आहात Shrisha Special. Shrisha स्पेशलमध्ये मी तुमचं आणखी एकदा मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण खण ब्लाऊज पीसपासून एक सुंदर असं देवरूमसाठी किंवा देवाऱ्यासाठी आसन तयार करणार आहोत, तेही खूप सोप्या पद्धतीने. तर चला पाहूया पूर्ण व्हिडिओ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक खण ब्लाऊज पीस आणि अस्तर. अस्तर नसेल तर आपण जे साडीतले ब्लाऊज असतो प्रत्येक ब्लाऊज पीस शिवतो असं नाही, असं एक blouse piece, canvas, lace, acrylic colour, brush, lace, थोडंसं डेकोरेशनचं साहित्य. कॅनव्हास इथं ऑप्शन आहे, जर तुम्हाला हे आसन खूप छान एकदम जाड किंवा एकदम कडक हवं असेल तर कॅनव्हासचा वापर करू शकता, नाही कॅनव्हास वापरलं तरीसुद्धाही चालेल. तर पहिल्यांदा आपल्याला येथे आपलं जे देवरूम आहे त्या देवरूमचं मोजमाप घेऊन जेवढं आपलं देवरूम आहे त्याच्यापेक्षा 1 इंच किंवा साईज कमी ठेवून हे खणपीस आपल्याला कट करून घ्यायचं आहे. माझ्या येथे देवरूम आहे 2 फूट बाय 2.5 फूट वगैरे, पण मी येथे 1.5 फूट बाय 1.5चं एक खण ब्लाऊज पीस कट करून घेत आहे. जेवढा आपण खण ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे सेम त्याच साईजनुसार एक कॅनव्हास आणि एक अस्तर आपण कट करून घेणार आहोत. तुम्ही इथे अस्तरऐवजी साडीमधला ब्लाऊज पीस न वापरला शिवलेला साडीमधला ब्लाऊज पीस किंवा काही साधा ब्लाऊज पीस वापरला तरीसुद्धाही चालेल. सेम खण ब्लाऊज पीसचा जी साईज आहे त्या साईजनुसार कॅनव्हास अस्तर कट करून घ्यायचा आहे. अगोदर खण ब्लाऊज पीस सरळ पद्धतीने ठेवून घेतलेला आहे, त्याच्यावर अस्तर आणि त्याच्यावर कॅनव्हास ठेवून बॉलपिनच्या साहाय्याने आपण हे अटॅच करून घेणार आहोत. आता पुढे जाऊया आपण शिलाई कामाकडे. एक एक बॉलपिन काढून पूर्ण चौकोन असं एक आपण त्याला शिलाई देऊन घेणार आहोत. या ब्लाऊज पीसच्या सेटला तिन्ही साईडला स्ट्रेट अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. चौथ्या साईडला थोडीशी शिलाई सोडून द्यायची आहे, तेथून तो ब्लाऊज पीस आपण उलटा करून घेणार आहोत. अशा पद्धतीने केलं की कॅनव्हास आत जाईल आणि खण ब्लाऊज पीस वर येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला येथे खणचा एक चौकोन पीस तयार करून झालेला आहे. खण पीस आपण जेव्हा ते उलटं करून घेतो, आतील बाजू वर करून घेतो, तेव्हा त्याचे जे कोपरे असतात ते आपल्याला सुईच्या साहाय्याने किंवा कात्रीच्या साहाय्याने पूर्णपणे असे टोकदार करून घ्यायचं आहे. खण ब्लाऊज पीसला आपण अस्तर लावण्यासाठी किंवा कॅनव्हास लावण्यासाठी मध्ये थोडंसं जागा सोडलं होतं, चौथ्या बाजूला थोडंसं कॉर्नरला, ते आपण आता शिवून घेणार आहोत.
खणचा चौकोन ब्लाऊज पीस उलटा करून झाल्यानंतर ना त्याच्या चारही बाजूवर आपण आणखी एकदा एक सिंगल शिलाई देऊन घेणार आहोत. पूर्ण चौकोन भरून शिलाई देऊन झालं की आपल्याला जी आवडेल किंवा आपल्याकडे जी उपलब्ध असेल ती आपण लेस याला मशीनच्या साहाय्याने लावून घेणार आहोत. आणि येथे अशा प्रकारे लेस लावून झालेली आहे. आता या खण ब्लाऊज पीसच्या एकदम सेंटरमध्ये आपल्याला व्हाईट अक्रॅलिक कलरच्या साहाय्याने स्वास्तिक, ओम, श्री, अष्टदल कमळ आपल्याला जे आवडेल ते ड्रॉइंग आपण येथे काढून घेणार आहोत. येथे मी स्वास्तिक हे ड्रॉइंग करून घेत आहे. अगोदर जमल्यास चॉकपीसने करा, नंतर कलरनं करा. परत तुम्ही येथे कुंदनसुद्धाही फेमिकॉलच्या साहाय्याने लावू शकता. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे याचं थोडीशी सजावटसुद्धाही करू शकता. खण ब्लाऊज पीस वापरून लक्ष्मीसाठी साडी, चौरंग आसन, नैवेद्य आसन, तोरण, ताटवस्त्र असे खूप सारे प्रकारचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. स्वास्तिकसुद्धा हे पूर्णपणे येथे काढून झालेलं आहे. हे कलर सुकण्यासाठी 10 ते 15 मिनिट लागतील. हे पूर्णपणे सुकून झाल्यानंतर हे आसन उलट्या पद्धतीने अंथरून किंवा उलट्या पद्धतीने ठेवून आपल्याला याच्यावर छान अशी इस्त्री करून घ्यायची आहे, जेणेकरून याचा लुक जे आहे तो एकदम सुंदर येईल. तर पाहिलात ना, अगदी कमी वेळात, कमी साहित्यात आणि खूप सोप्या पद्धतीने खूप सुंदर असं देवाऱ्यासाठी आसन आपण तयार केलेलं आहे. हे आसन जर तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्याकडे खूप सारे असे आहेरामध्ये आलेले किंवा साडीचे ब्लाऊज हे असतातच. हे लाल कलरचं ब्लाऊज पीस घेऊन आपण चौरंगासाठी आसन किंवा देवरूमसाठी आसन तयार करून घेणार आहोत. येथे आसन आपण जास्त करून लाल कलरचाच वापरतो, म्हणून येथे मी लाल ब्लाऊज पीस चॉईस केलेला आहे. चौरंग आसन करण्यासाठी किंवा देवरूमचं आसन करण्यासाठी आपल्याला आपल्या चौरंगाच्या साईजचं किंवा देवरूमची जी साईज आहे त्याच्यापेक्षा 1 इंच किंवा 1.5 इंच जास्त साईज घेऊन हा कापड आपल्याला कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा कशाला कट करायचं म्हणलं की एक्स्ट्रा हे आपलं जे आहे कापड फोल्ड करण्यामध्ये जाईल, म्हणून चौरंग किंवा देवरूमच्या आकाराचं कापड आपण कट करून घेणार आहोत. तर येथे मी माझ्याकडे 2 छोटे चौरंग आहेत आणि एक मोठा चौरंग आहे, म्हणून 3 चौरंगासाठी आसन मी येथे तयार करून घेत आहे. आसनसाठी ब्लाऊज पीस हा कट करून घेतलेला आहे. हा ब्लाऊज पीस फोल्ड करून आपण आता मशीनवर त्याला शिलाई देऊन घेणार आहोत.
शिलाई देऊन झाली की त्याच्यानंतर आपण चौरंगाला थोडं आपण लेस लावून घेणार आहोत. आसनाला लेस लावून झाल्यानंतर आपण त्याला इस्त्री करून घेणार आहोत की जेणेकरून याला छान आणि फाईन लुक येतो. तर अशा पद्धतीने 3 आसन मी तयार करून घेतलेले आहेत, 2 छोटे आणि एक मोठा असा चौरंगासाठी आसन. मोठ्या चौरंगाच्या चारही बाजूला छोटे छोटे असे चक्र हे लावून घेतलेले आहेत किंवा गोल्डन फूल हे लावून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने खूप छान पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने आपण चौरंगासाठी आसन हे घरीच तयार केलेलं आहे. यामध्ये तुम्ही जर वेल्वेट कापडचा उपयोग केला तर आसन खूप सुंदर उठावून दिसेल, पण मला येथे वेल्वेट कापड मिळाले नाही म्हणून मी येथे ह्या लाल कलरच्या कापडचा यूज केलेला आहे. हा लाल कलर किंवा अशा प्रकारचा ब्लाऊज असले तरी सुद्धाही चालेल. तर अशा प्रकारे हे आसन आपण वापरू शकतो. जर तुमच्याकडे नेट ब्लाऊज पीस किंवा ब्रासोमध्ये ब्लाऊज पीस असेल तर त्याचा आपण खूप सुंदर प्रकारे उपयोग करू शकतो. तर पीसमध्ये जेवढी हाईट रुंदी हवी आहे त्याप्रमाणे हाईट रुंदी ठेवून पट्टी आपण कट करून घेणार आहोत. तर या नेट ब्लाऊज पीसचा वापर आपण कलशासाठी घुंगट किंवा देवरूमध्ये आपली जी लक्ष्मी असते तिच्यासाठी घुंगट तयार करणार आहोत. मार्केटमध्ये सुद्धा ही 15 ते 20 रुपयाच्या आतच घुंगट भेटतात, पण ते खूप छोटे असतात, पूर्ण असं त्या कलशावर किंवा लक्ष्मीवर पूर्ण असं ओढलं जात नाही. म्हणून आपण काय करणार आहोत, येथे छान सुंदर घुंगट घरीच तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्या कलशाच्या किंवा लक्ष्मीच्या मोजमापनुसार आपण एक पट्टी कट करून घेणार आहोत. त्या पट्टीच्या चारही साईडला आपल्याला जी आवडेल ती लेस आपण लावून घ्यायची आणि त्याच्या मध्यभागी फेविकॉलच्या साहाय्याने कुंदन हे लावून घ्यायचे. अशा प्रकारे एक छान घुंगट आपलं तयार होतं. तर पुढे पहा तो घुंगट कसं तयार झालेला आहे ते. तर तुम्ही पाहू शकता रेडीमेड घुंगटपेक्षा आपण तयार केलेलं घरी घुंगट किती छान पद्धतीने तयार झालेला आहे. अशाच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी श्रीषा स्पेशलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये.